रायगडमध्ये अनंत गीतेंच्या पराभवावरून काँग्रेस आणि Shekapच्या जयंत पाटलांमध्ये जुंपली आहे. अलिबागमध्ये प्रचार करण्यासाठी काँग्रेस उतरलीच नाही असं विधान जयंत पाटील यांनी केलं आणि त्यावर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी पाटलांना खडे बोल सुनावले. काँग्रेसच्या मतांवर बोलण्याचा जयंत पाटील यांना अधिकार नाही. जयंत पाटील हेच लोकसभा निवडणुकीचे सूत्रधार होते. अनंत गीतेंना लाखाच्या फरकानं निवडून आणू असंही त्यांनीच जाहीर केलेलं होतं आणि त्यामुळे जयंत पाटील यांनी आता यावर बोलूच नये असं Mahendra Gharat यांनी म्हटलंय.
आपली मतं कमी झालेली नाही. सेना जी ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, ती त्यांच्याबरोबरच राहिली. आपल्याला वाटलं सेना 10-20 हजार मतांनी तरी येईल, काँग्रेस येईल, पण आली नाही, कारण ते बाहेरच पडले नाही, कारण पैसे आले नाही. तुम्ही जसे आपले ठराविक आपली मतं नाही हे लक्षात ठेवा, आपली मतं आहे ती ते ठाम आहे.
जयंत भाईंना बोलण्याचा अधिकार का नाही त्याच्यामध्ये, का तेच सूत्रधार संचालित होते. जिल्हाध्यक्ष प्रवीण ठाकूर हे निवडणुकीपासून आम्ही जरा लांब होतो, मुद्दाम मी पण नाही आलो. राजा भाऊ ठाकूरांची त्यांनी बाळासाहेब थोरातांनी सांगितलं मला जयंत भाईचा फोन आला होता का मला इन्चार्ज राजा भाऊ ठाकूर म्हणजे स्पेशल त्या इन्चार्ज आला. आता इन्चार्जने त्यांनी काय केलं तर ते रिपोर्ट ते देऊ शकते, प्रवीण दादा आम्ही काय देऊ शकत नाही. पण जयंत भाईंनीच इन्चार्ज टाकला, जयंत भाईंनीच सगळा केलेला होता. जयंत भाई आता अलिबागला त्यांची मतं गेलीत, त्यांना बोलत जाते का ते निवडणूकचे प्रमुख होते.
Zee 24 Taas.